एकुलता एक हिरा आज आपल्यापासून दूर गेलाय. अगं कुठे गेला असेल ग माझ्या या काळजाचा तुकडा? आज कुठे गेला असेल ग यशोदा? ए ताई, अरे दादा, अहो कुणीतरी सांगा, माझा एकुलता एक हिरा कुणाला तरी दिसला का हो? सांगा कुणाला तरी माझा एकुलता एक हिरा दिसला का?
माझ्या बाळाला शोधावं, कसंही करा पण त्याला शोधावं. तो माझा काळजाचा तुकडा आहे हो.
अगं शोधेन ग. अगं जोपर्यंत या हरिदासच्या शरीरामध्ये रक्ताचा थेंब असेल ना ग यशोदा, हरिदासच्या शरीरामध्ये रक्ताचा थेंब असेल ना ग, अगं तोपर्यंत हा हरिदास या बाळाचा शोध घेतल्याशिवाय कधी शांत बसणार नाही.
घडला सा माझा काय गुन्हा, तुझ्या वाचून जीव करमेना. घडला सा माझा कोणता गुन्हा, तुझ्या वाचून जीव करमेना.
घडला माझ्या हातून गुन्हा तुझ्या आम्हावर करला. घडला गुन्हा
घडला माझा असा कोणता गुन्हा, तुझ्या वाचून जीव करमेना. घडला माझा कोणता गुन्हा, तुझ्या वाचून जीव करमेना.
हे घडला माझ्या मुगा गुन्हा त्याचा वाचून जीव करमेना. घडला माझ्या मुगा गुन्हा त्याचा वाचून जीव करमेना.
हे लाडाचा माझा एकुलता एक,
लाडाचा माझा एकुलता एक,
हे लाडाचा माझा एकुलता एक,
लाडाचा माझा एकुलता एक,
हे ऐकून घे रे माझी हाक.
ऐकून घे रे माझे हाका.
हे ऐकून घे रे माझी आक.
ऐकून घे रे माझे हाका.
हे घडला माझा कोणता गुन्हा, तुझ्या वाचून जीव करमेना. घडला माझा कोणता गुन्हा, तुझ्या वाचून जीव करमेना.
हे घडला माझा तुझा गुन्हा, वाचून जीव करमेना. घडला माझा तुझा गुन्हा, वाचून जीव करमेना.
हे माझ्या लाडाचा रवी बाळ,
माझ्या लाडाचा रवी बाळ,
हे माझ्या लाडाचा रवी बाळ,
माझ्या लाडाचा
हे कोण करेल बाळा तुझे लाड,
कोण करेल बाळा तुझे लाड,
हे कोण करेल बाळा तुझे लाड,
कोण करेल बाळा तुझे लाड.
हे घडला माझा कोणता गुन्हा, तुझ्या वाचून जीव करमेना. घडला माझा कोणता गुन्हा, तुझ्या वाचून जीव करमेना.
हे घडला कोणता माझा गुन्हा, वाचून जीव करमेना. घडला कोणता माझा गुन्हा, वाचून जीव करमेना.
माझ्या बाळाला शोधावं.
गे ताई, ए दादा, ताई, ओ ओ कुणीतरी सांगा ना, माझा एकुलता एक काळजाचा तुकडा दिसला का? सांगा हो, कुणीतरी सांगा. आज हा तुझा अभागी बाबा तुझ्यासाठी दारोदारी भटकतो आहे रे बाळा, दारोदारी भटकतो आहे. अरे कोण तुझे लाड बुडवत असतील रे? अजूनपर्यंत तू आमच्या नजरेत पडला नाहीस. अग कुण्या वैर्याने आपल्या बाळाला घेऊन गेला असेल ग यशोदा.
शोधाव त्याला. मी सगळीकडे पाहिलं होतं, कुठे दिसला नाही हो.
अगं शोधेन ग यशोदा.
काही करा.
अगं 9 महिने 9 दिवस तू तुझ्या गर्भाशयात वाढवलीस ग. तुला ज्या वेदना होतात ना ग यशोदा, पण पती म्हणून माझे सुद्धा कर्तव्य आहे ग. मलाही वेदना होत असतात. मी माझ्या बाळाला शोधेल ग, पुरेपूर शोधण्याचा प्रयत्न करेन आणि माझा एकुलता एक हिरा कधीही शोधून घरापर्यंत आणेन ग, कधीही. अगं गल्लोगल्ली फिरलोय ग, कुण्याही माझ्या माया बहिणींना दादांना माझी कीव नाही आली ग यशोदा, अजूनही कीव नाही आली, कुणीही सांगू शकत नाही आहे ग.
सांगा ना हो.
अगं सांगेन, कुणाचाही अंबाटा भरून येईल ग आणि आपल्याला जवळ येऊन सांगेल की दादा ताई तुमचा बाळ इथं आहे म्हणून. अगं सांगेन ग. अरे बाळा,
आपला बाळ कुठे लपला असेल हो? कुठे लपला असेल हो तो?
अगं हे यशोदा,
काय केलं होतं लहान चिमुकला? तो आपल्यापासून दुराव निघून गेला हो, दुराव निघून गेला.
अगं यशोदा, जर अशी रडत बसशील ना का, अगं माझं काय होणार ग? अगं नमस्कार जी पाटील साहेब.
किती दिवस झाले तुमचा बाळ जाऊन?